Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
चुकीची औषधे लिहून देण्यासाठी एका महिला डॉक्टरवर दबाव टाकला, मात्र डॉक्टरने चुकीचे औषध लिहून देण्यास नकार दिल्यानं अश्लील शिवीगाळ करून नग्न होण्याची धमकी दिली. महिला डॉक्टरचा विनयभंग केल्याप्रकरणी एका महिलेसह दोघांना वानवडी पोलिसांनी अटक केली आहे. हा प्रकार बारा जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता आणि सोळा जानेवारी रोजी रात्री नऊच्या सुमारास महिलेच्या वानवडी येथील जगताप चौकात असलेल्या क्लिनिकमध्ये घडलाय. याबाबत वानवडी येथे राहणाऱ्या त्रेचाळीस वर्षीय महिला डॉक्टरने बुधवारी दिनांक सतरा जानेवारी रोजी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून रफिक मामू शेख, सरिता कुंभार यांच्यावर I P C तीनशे चोपन्न ड, पाचशे नऊ, पाचशे चार, पाचशे सात, चौतीस नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या डॉक्टर असून त्यांचे जगताप चौकात क्लिनिक आहे. बारा जानेवारी रोजी दुपारी बाराच्या सुमारास आरोपी फिर्यादी यांच्या क्लिनिकमध्ये आले. आरोपींनी फिर्यादी यांना चुकीची औषधे लिहून देण्यासाठी दबाव टाकला, मात्र त्यांनी चुकीची औषधे लिहून देण्यास नकार दिला. याचा राग आल्यानं आरोपींनी फिर्यादी यांना अश्लील शिवीगाळ करून मोठमोठा आरडाओरड करून गोंधळ घातला. तसेच रफिक शेख यांनी फिर्यादी यांच्याकडे अश्लील हातवारे करून नग्न होण्याची धमकी देऊन स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.